आसरानगर परिसरातील कचरा डेपोतील कचऱ्यावर प्रक्रिया न करताच संबंधित मक्तेदाराकडून कचरा उचलला जात असल्याचा धक्कादायक प्रकार आमदार राहुल आवाडे यांनी उघडकीस आणला आहे. निविदा प्रक्रियेतील नियम अटीचा भंग केला जात असतानाही महानगरपालिका प्रशासनाकडून त्याकडे दुर्लक्ष केले जात आहे का, असा सवाल उपस्थित होत आहे. त्यामुळे आसरानगर परिसरातील नागरिकांना प्रदीर्घ काळापासून भेडसावणारा कचरा मुक्त डेपो हा कसा मार्गी लागणार अशी विचारणा होत आहे. त्यामुळे आता आमदार आवाडे यांनीच पुढाकार घेऊन हा प्रश्न कायमस्वरूपी मार्गी लावण्यासह संबंधितावर कारवाईसाठी प्रयत्न करावेत अशी मागणी होत आहे. इचलकरंजी शहरातून दैनंदिन शंभर ते एकशे वीस टन कचरा उठाव केला जातो. हा कचरा आसरानगर परिसरातील मैलखड्डा या ठिकाणी टाकला जातो. वर्षानुवर्षे या कचऱ्यावर प्रक्रियाच न केल्याने व त्याची विल्हेवाट लावण्याचा प्रयत्न न झाल्याने या ठिकाणी कचऱ्याचे डोंगर उभे राहिले. त्यातूनच या कचऱ्याला वारंवार आग लागण्याच्या घटना घडत आहेत. त्यातून निर्माण होणाऱ्या धुरामुळे परिसरातील नागरिकांना विविध आजारांच्या समस्या सातत्याने भेडसावत आहेत. घनकचरा अंतर्गत बायोमायनिंगचा प्रयत्नही झाला, पण तो अखेरपर्यंत टिकल्याचे दिसून येत नाही. अशातच विधानसभा निवडणुकीत आमदार राहुल आवाडे यांनी कचरामुक्त डेपो करण्याची ग्वाही सांगली रोड परिसरातील नागरिकांना दिली होती. त्यानुसार त्यांनी माहिती घेत रविवारी सुट्टीच्या दिवशी कचरा डेपोवर धडक भेट दिली. कचरा डेपोतील जवळपास पाच पूर्णांक एकोणपन्नास मॅट्रिक टन कचऱ्यावर प्रक्रिया करून तो उठाव करण्यासाठी स्वच्छ भारत अभियान एक पूर्णांक झिरो अंतर्गत या ठिकाणी कचरा व्यवस्थापन अंतर्गत बायोमायनिंग सुरू केले आहे. पहिल्या टप्प्यात एक पूर्णांक नव्याण्णव मेट्रिक टन कचऱ्यावर प्रक्रिया करून तो उचलण्यासाठी आठ कोटी रुपयांची निविदा प्रक्रिया राबविण्यात येऊन ते काम पूर्ण झाले. त्यानंतर उर्वरित तीन पूर्णांक एकोणपन्नास मेट्रिक टन कचऱ्यावर प्रक्रियेसाठी भारत मिशन दोन पूर्णांक शून्य अंतर्गत अठरा पूर्णांक सत्तावन्न कोटीचा डी पी आर तयार करण्यात आला. मात्र शासनाकडून एक पूर्णांक एक मेट्रिक टन कचऱ्यावर प्रक्रियेसाठी पाच पूर्णांक सत्तावन्न कोटीचा निधी मिळाला. या कामाची निविदा पुणे येथील आदर्श भारत इन्व्हिरो प्रायव्हेट लिमिटेड या मक्तेदार कंपनीला देण्यात आली. निविदेमध्ये तीस एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत हे काम पूर्ण करण्याची अट आहे. कामाचा आदेश सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला दिला असला तरी प्रत्यक्षात कामाची सुरुवात पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीसला झाली आहे. परंतु या ठिकाणी कचऱ्यावर प्रक्रिया करण्याची सुविधा असतानाही दररोज विना प्रक्रिया कचरा उचलला जात असल्याच्या तक्रारी आमदार राहुल आवाडे यांच्याकडे प्राप्त झाल्या होत्या. त्या तक्रारींची आमदार राहुल आवाडे यांनी स्वतः शहानिशा करून खात्री केली आणि रविवारी अचानकपणे कचरा डेपोवर धडक भेट दिली. त्यामुळे मक्तेदारासह महानगरपालिका प्रशासनाची चांगलीच तारांबळ उडाली होती. आमदार आवाडे यांनी प्रत्यक्ष पाहणी केली असता तक्रारीमध्ये तथ्य असल्याचे, त्याचबरोबर दैनंदिन रजिस्टर व नोंदीच्या आकडेवारीत फेरफार असल्याचे निदर्शनास आले. आमदार आवाडे यांनी या संदर्भात मक्तेदार प्रतिनिधीकडे विचारणा केली असता योग्यपणे उत्तर मिळाले नाही. त्यामुळे आमदार आवाडे यांनी महानगरपालिका प्रशासनाकडून योग्य ती माहिती लिखित स्वरूपात देण्याची मागणी केली.
मक्तेदार कंपनीकडून निविदा प्रक्रियेतील नियम व अटींची सर्रास उल्लंघन केल्याचे निदर्शनास आल्याने महानगरपालिका प्रशासनाच्या आरोग्य विभागावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. तत्कालीन आमदार प्रकाश आवाडे, खासदार धैर्यशील माने यांच्या पाठपुराव्यातून व तत्कालीन आरोग्य समिती सभापती संजय केंगार यांच्या प्रयत्नातून कचरामुक्त डेपोसाठी सातत्याने प्रयत्न केले जात आहेत. परंतु प्रशासनाकडून हलगर्जीपणा होत असल्याच्या तक्रारी आहेत. त्यामुळे हे काम तातडीने मार्गी लावण्यासह उर्वरित कचरा उठावासाठी आवश्यक तेरा कोटींचा निधी उपलब्ध होण्यासाठी आणि सांगली रोड परिसरातील नागरिकांना दिलेल्या वचनाची पूर्तता करण्यासाठी आमदार आवाडे यांनी प्रश्न तातडीने मार्गी लावण्यासाठी शासन दरबारी पाठपुरावा करावा अशी नागरिकांची मागणी आहे. त्याचबरोबर झाल्या प्रकाराबद्दल आमदार आवाडे काय भूमिका घेणार याकडेही सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे.